तुम्ही जी दृश्य पाहताय ती कोणत्याही रस्त्यावरची किंवा फुटपाथवरची नसून ती आहेत मरीन लाईन्स रेल्वे स्थानकाजवळील पालिकेच्या महिला शौचालयाची. पालिकेने हे शौचालय बांधून फुलोरा फाउंडेशनला चालवायला दिलंय. पण इथे नागरिकांना योग्य सुविधा मिळतायत का आणि प्रामुख्याने महिलांच्या शौचालयात कोणत्या चुकीच्या गोष्टी घडत नाहीत ना, याची अंतिम जबाबदारी ही पालिकेचीच असते. इथे तर महिलांच्या शौचालयात राजरोसपणे तिथलेच देखभाल करणारे कर्मचारी सिगारेट ओढत बसलेत, तर शौचालयाबाहेरच पुरुष झोपून असतात. इतकंच नाही तर महिलांच्या शौचालयाचा वापर पुरुषच करतात, तरीही तिथले कर्मचारी कुणालाच अडवत नाहीत. ही शौचालयाची जागा म्हणजे या अशा माणसांसाठी अड्डाच झालाय. बरं, शौचालयाची देखभाल करणाऱ्याला याबद्दल विचारणा केली की तो उलट उत्तर देतो. यामुळे शौचालय असून सुद्धा या अशा परिस्थितीमुळे महिलांना त्याचा वापरच करता येत नाहीये. या संदर्भात मुंबई महानगरपालिकेच्या जनसंपर्क अधिकाऱ्यांना विचारलं असता पालिकेने शौचालय बांधून फुलोरा फाउंडेशनला ते चालवायला दिलं, पण तिथे स्वच्छता राखली जाते का किंवा तिथे जर का प्रवाशांची गैरसोय होत असेल तर त्या संदर्भात पालिका पाठपुरावा करते. या शौचालयासंदर्भात तपासणी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. मुंबईसारख्या शहरात शौचालयासारख्या मूलभूत सोयीच्या ठिकाणी असे प्रकार होणं ही बाब दुर्दैवीच म्हणावी लागेल. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मरीन लाईन्स.